आठ वाजून बेचाळीस मिनिट, नऊ वाजले.
कानाला गार नाही वाजत?
नाही. हम्म.
जय बाळूमामा. बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा.
प्रशांत बरकडे.
प्रशांत दादा बरकडे, कुठून बोलताय तुम्ही? होय दादा साहेब, कुठून बोलताय? झालं का जेवण? पोळ्या खाल्ल्या का?
नाही.
सोलापूर. जय मल्हार. नमस्कार, जय मल्हार. जय बाळूमामा.
असा एकदा आडवते डोकर असा झालं, चालेल. तो परत हे केलं असं राहून राहू दे.
मनीषाताई नमस्कार. अशुभाऊ नमस्कार. पोळ्या नाही खाताई का हो? हॅलो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. वैभव दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जय मल्हार. मनीषाताई सोलापूरवरून. बरकडे दादा, चॅनलला सबस्क्राईब करा बरं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वैभव दादा, खाल्ल्या का पोळ्या खाल्ल्या? मी बाहेर आहे. ओके, लाईक डन, धन्यवाद. बरकडे दादा, चॅनलला सबस्क्राईब करा बरं. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आशुभाऊ, जेवण केलं का? नमस्कार वहिनी. नमस्कार नमस्कार. बोला पटापट, कमेंट्स करा.
असं असं कर. जाऊ दे.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण रियाना ताई. हे बघा माझा मुलगा, बघून घ्या. रियाना ताई, हा का हा कार्टून आहे आपला, एवढा एकच आहे. नीट बस बाळा. नमस्कार कर तू. नमस्कार बोल ना.
नमस्कार आत्तू.
बारक कोण आहे? <laughs> आपलंच आहे बारक, माझंच आहे. <laughs> आज आले वाड्यावर.
याचं नाव काय आहे? याचं नाव राज आहे, राज. बाळा तो अंधार का पडतोय रे?
अगं तो मोबाईल तो धरलाय ना, त्यामुळं तो अंधार पडू राहिलाय.
त्याचं नाव राज आहे.
त्याच्या मोबाईलची सावली पडते.
सबस्क्राईब केलं आहे, धन्यवाद बरकडे दादा. गौरी बाळा, गौरी नाही राज आहे, गौरी नाही आली. माझं बाळ ग सोनूला खूप मोठा हो शाळा अशी एक माझा आशीर्वाद आहे बाळा.
माझं बाळ ग.
<laughs> अंधार कस काय पडतो इकडे?
अगं मम्मी, तो मोबाईलचा हात धरलाय ना असं, तू तिकडून लाईट वरून अंधार येतो डायरेक्ट आपल्याला. हा, आता गेला.
मुलगी नाही का तुम्हाला ताई? मुलगी आहे ना एक मुलगी. हे बाळ चौथीला आहे आणि मुलगा मुलगी सहावीला आहे. एक मुलगा एक मुलगी आहे मला सो ताई. गौरी बाळा अशुभाऊ राजे गा बाळ ताई नाही आली, बाळ चाले फक्त. चौथीला आहे बाळ रियाना ताई. मुलगी आहे एक सहावीला आहे ती आणि बाळ चौथीला आहे. आजच आले मला भेटायला वाड्यावर. जेवण केलं का ताई? काय बनवलं होतं? आशुभाऊ बोला बरं दादा. खाली लेटले आहे काय वहिनी? काय <laughs> झोपलोय झोपलोय.
खाली उठले.
नव्हती घ्यायची पण म्हटलं चल वडे घडीवर. ज्ञानेश्वर दादा हॅलो. नाही जेवण केलं का बरं? आम्ही जेवलो, पोळ्या खाल्ल्यात आम्ही. बाळा कानाव घे.
मला मोकळा गरम होऊ राहिलंय.
पोळ्या खाल्ल्या आम्ही पोळ्या. पटपट लाईक करा सर्वांनी. ताई तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वाड्यावरती झोपा. <laughs> वाड्यावरतीच आहे ज्ञानेश्वर दादा. चॅनेल ते स पटापट लाईक करा. झोपायचंच आहे आम्हाला पण. म्हटलं चला आज सगळ्यांना ते संक्रांतीच्या शुभेच्छा देऊ.
आमचे तिळगुळ सांडू नका. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
बोला. जेवण बनवत आहे. आम्ही जेवलो, पोळ्या बनवल्या. ला लाडू झाले काय वहिनी? लाडू नाही, पोळ्या केल्या त्या पोळ्या.
विसरले का तुम्ही?
पोळ्या बनवल्या त्या आज पोळ्या. नाही वैभव दादा नाही विसरलो. जय मल्हार, जय मल्हार दादा, कसे तुम्ही? पोळ्या हो पोळ्या बनवल्या त्या संक्रांती. नाही रे बाबा, आम्ही भांडायला आलो. <laughs> बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट्स करा. खाली झोप ना बाबा, कळलं. माझ्या लाईव्हवर येत नाही तुम्ही. येते की वैभव दादा? येते. आज जरा स्वयंपाक बनवायचा होता, आज नाही वेळ भेटला, येते वेळ भेटला. बाळासाहेब दादा नमस्कार ना. काय म्हणतात छोटे सरकार? छोटे सरकार काय म्हणतात? झोपले ते काय? बाळाचं नाव काय आहे? बाळाचं नाव राज आहे, राज. राज बाळाचं नाव आहे राज. लाईक करा सर्वांनी पटापट. अक्का आहे का? भांडे घासायला गेल्या मनीषा अक्का. बाळाचं नाव राज आहे.
किती छान हसतोय ग सोनला. हसतोय सोनल लागलं काय. जय बाळमामा, जय बाळमामा. हाय का नाही तुमची कॉफी, तुमचं कार्टून पण असेच आहेत ना? अरे ना ताई, तुम्ही म्हटले हा तीन नंबरचा असाच आहे ना तुमच्या, तसंच दिसतोय ना?
तो तिकडून हात गेला मग.
जय राजदादा, जय बाळमामा. ताई कशा आहात? मी मस्त, तुम्ही कशा आहेत हो सरस्वती ताई? किती दिवस झाले आल्या नाही? इथंच बस ना, हे इथं जवळ. राज बिरुदेव ढोणे बनायचं आहे बरं का. <laughs> हा, बिरुदेव ढोणे बनायचंय. बस ना बाळा, लय खेटून नको बसू गावाला, बस तिथंच, गावा का तोंड करून बस. बाळाला लाईव्हमध्ये घेऊ नका ताई, माझी लाईव्ह बंद पडली मुलं घेतल्यामुळे लाईव्हमध्ये. नाही नाही, गेला तो बाजूला. चॉकलेट पाठवलेत. मी बरी आहे, तुम्ही कशा आहेत ताई? नाही घेत. हॅलो हॅलो, माझी लाईव्ह बंद पडली आहे एकवीस दिवसांसाठी, प्लीज मुलांना दाखवू नका लाईव्हमध्ये. नाही गेला साईडला, पप्पा का गेला आता त्याच्या. पोळ्या खाल्या का सर्वांनी? अक्का तुम्ही भांडे घासाय गेल्यात का? आहे. अरे देवा. दादा जेवण झालं का बाबासाहेब दादा? मनोज भाऊ जेवले का नाही? सोनाली ताईचं काय चाललंय? माझी तब्येत माझी तब्येत खूप डाऊन आहे ताई, रोज सकाळ संध्याकाळ दवाखान्यात जाते तरी पण काही फरक पडत नाही. काय हो, काय झालं? जय बाळूमामा गणपती बाबा. आपण कुठून आहात? अहिल्यानगर. मला यूट्यूबवर खूप त्रास दिला लोकांनी, टेन्शन घेऊन आजारी पडले. बघते बघते, बाबू डॉक्टरकडे गेला, येत नाही अजून, गर्दी आहे तिथं. बरं बरं चालेल. नमस्कार ताई. नमस्कार छाया ताई, रामकृष्ण हरी. बाबूचं दुखात आहे काय अक्का? वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा. वहिनी मोठा राजदादा कुठे आहे? मोठे राजदादा झोपले. राजदादा, मोठे राजदादा झोपले. गरम गरम पोळी खाल्ली, सारभात खाल्ला आणि झोपायला गेले ती. त्यांची एक तास झालाय झोप चालू असन. गणपत दादा, मनीषा ताई, जय मल्हार, जय बाळूमामा. कशा आहात ताई? मी मस्त, तुम्ही कशा छाया ताई? व्हिडिओ खूप छान बनलाय. मकर संक्रांतीच्या सर्व ताई दादांना खूप खूप शुभेच्छा. रेहाना ताई नमस्कार. नीलम ताई हाय. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला सर्वांनी. नमस्कार रोहिणी ताई.
हॅपी संक्रांती मनीषा अक्का, जय बाळूमामा गणपती बाबूंकडून. ताई, सविता रामटेके म्हणत आहे की एक भीमाचं गाणं म्हणा. मला येत नाही ना गाणं म्हणता. उद्या गोड गोड बोला. <laughs> जेवण झालं का ताई? हो रोहिणी ताई, तुम्ही जेवल्या का? तिळगुळ घ्या गोड गोड बोला. अरे ना ताई नमस्कार गणपती बाबूंकडून, पण त्याला डॉक्टरकडे नेले आहे. ओके ताई. ताई, तुम्ही आळायाला रेड्याच्या समाधीपाशी होता, तिथे एका बंगल्यात बिबट्या घुसला. हो का? छाया ताई जय बाळूमामा. मनोज भाऊंकडून पोळी खायला ये तुम्ही. खाल्ली नीलम ताई. यूट्यूबवरच्या सर्व फॅमिलीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सरस्वती ताई नमस्कार. गणपती दादा नमस्कार. दादू काय रे? ताई जय बाळूमामा. जय बाळूमामा. बरं ठीक आहे. नमस्कार शिवाजी दादा. पोळ्या बनवल्या का छाया ताई? लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा. थंडी कमी आहे का ताई? हो नीलम ताई, थंडी कमी. गणपती भाऊ जय मल्हार, जय बाळूमामा. लाईव्ह नको बघू बरं का दादा. घ्या अंगावर, बघू नको ना. टोपडी टोपी बांध ना जर्किंगची बाळा.
नको.
गणपती भाऊ जय मल्हार, जय बाळूमामा. तरी काळजी घ्या तुम्ही. हो ताई. सर्वांना नमस्कार, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा आले का? बाबासाहेब दादा चांडे सहा नंबर लाईक डन केले, धन्यवाद. मी आजारी पडले मी.
मम्मी, तो मोबाईल कुठे आहे दुसरा?
हो का? तुझ्याकडच होता ना.
नाही.
बरं नाही वाटत का? खाली पडला असं बघ. अरे ना ताई नमस्कार छाया ताईकडून.
मोबाईल कुठे गेला?
वरून उशाला बघ. हो, आज पुरणपोळी होती आणि जेवण पण केलं. तुम्ही केलं का जेवण? हो, मी जेवण केलंय. हे बघ इथे ना. आम्ही पण पुरणपोळीच केलं आणि जेवण पण केलं. थंडी, रात्री थंडी नव्हती, आज थंडी बरं का. बोला. अंगावर घे राज.
काय अंगावर घेतलंय?
धन्यवाद ताई, नमस्कार. <laughs> संदीप दादा बोला. नऊ नंबर लाईक डन. धन्यवाद उत्तम दादा. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. तिळगुळ घेऊन तिळगुळ घ्या आणि गोड बोला उत्तम भाऊ. संदीप दादा मग रे बोला, लय थंडी आहे. उत्तम दादा नमस्कार. फोन उचलला नाही. लाईक डन दहा नंबर. धन्यवाद दादासाहेब. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. रेनाताई, तुम्ही उत्तम दादाला फोन लावला होता का? संदीप दादा झालं का जेवण वगैरे झालं? उत्तम दादा जेवण झालं का? पोळ्या खाल्या का? रेनाताई मी गाडी चालवत होतो. रेहानाताई जेवण झालं का? सब केले आहे ताई. धन्यवाद दादा. शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स टाका, मी पण रिटर्न करते. रीनाताई तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. उत्तम दादा नमस्कार. हो जेवण केले आहे ताई. आम्ही पण. मनोज दादा नमस्कार. गणपती भाऊकडून. गणपती दादा मगाशीच मी नमस्कार केला. <coughs> गणपती दादा नमस्कार. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पप्पू दादा कुठे आहे? झोपले. झोपले दादा. ते झोपलेत आज. बाबां झोपलेत एका बाजूने, ते झोपलेत एका बाजूने, मीन राज झोपले एका बाजूने. आज तीन बाजूने तिघं झोपलोय. बरं, आज तीन आथूर नाहीत, तीन साईड कोण. वरच्या बाजूने बाबा आहे, इकडच्या बाजूने तुमचे भाऊ आहे, मध्ये मीन राजन राजे. आम्ही झोपले बाजवरती, दोघं झोपलेत खाली. चला पटकन बोला. गणपती दादा जेवण झालं का? पण विचारलं होतं, तुम्ही रिप्लाय दिला नाही. लक्ष. गणपती भाऊ पोळ्या केल्यात का? शिवाजी दादा, मनोज भाऊ, उत्तम दादा, अरे ना ताई. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. आज एकादशी आहे ना.
पांडुरंगा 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 तू लेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. ओके बाय ताई, बाय, गुड नाईट. मी पण करणार आहे बंदच, मला झोप यायला लागली आता, पण आज वेळच नव्हता म्हणून घेतली मी लाईव्ह. चला सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ बघा. चला थांबायचं का? जांभळ्या यायला लागल्यात. मनोज भाऊ, गणपती भाऊ, मनीषा अक्का, छाताई, रेयाना ताई, उत्तम दादा, संदीप दादा. चला झोप यायला लागली, मी झोपते आता. सगळ्यांनी आराम करा. Bye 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 bye. जांभळ्या यायला लागल्या, दमले दिवसभर. सकाळचं उद्या वाडा उचलायला लागणार आहे आम्हाला, भांडे पडल्यात घासायची, सकाळचं उठून घासून. चला झोपा, चला आराम करा सर्वांनी. सीसी तर बासष्ट झालाय. आणि माझा सलाम आहे धनगर समाजाला, आणि माझा सलाम आहे धनगर समाज. उखाणा घ्या ताई, घेते. दुःख तिळासारखे, आनंद गुळासारखे, जीवन पतंगासारखे आणि नातेसंबंध पतंगाच्या दोरीसारखे असू दे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. दाजी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. उखाणा घ्या ना ताई. अं, विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते, विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते. पप्पूरावांसाठी देवाकडे दीर्घ आयुष्य मागते. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. माझ्या यूट्यूब फॅमिलीतील ताई दादांसाठी सा ताई दादांना रामकृष्ण हरी. कमेंट्स केले आहे ताई. नमस्कार ताई, रिटर्न करा ताई. नक्कीच संदीप दादा, गणपत दादा एकच नंबर. मनीषा ताई का निघालात? मी झोप यायला लागली म्हणले म्हणून मग अक्का म्हणल्या जाते झोपते. बाय बाय केला. मला झोप यायला लागली ग, त्याच्यामुळं. रेयाना ताई काय कमेंट्स करा रेयाना ताई. तुम्ही आहे ना मनोज भाऊ, बाय बाय.
छान छान. <laughs> मी टाकले ना शॉर्ट व्हिडिओ, एक खाना टाकलाय. मला मेकअप करायला वेळ नव्हता, टाईम झालता. साडी बदलली आणि पटकन इथं एक देवीचं मंदिर होते तिथं गेले आणि तिथून आले. छान छान. बाय बाय का? Okay okay. अरे आता या बरं का एकदा दादांना घेऊन मला भेटायला. चला बाय मग सर्वांना, गुड नाईट.
अपेक्षा तयार त्या का मम्मी आपली तर?
हम्म. आळी फाट्यावर त्या का रे फोटो आहे ना?
हम्म.
हम्म. आणि ओळखीत नाही का त्यांना?
ओळख तू.
आल्या होत्या नंदलाल हॉलला, आम्ही गेलतो पप्पांनी भेटायला.
अपेक्षा. हा पप्पा तिथं वाडाय जाईल पप्पा. नंदलाल हॉल.
तुम्ही कंटाळले आहात ना म्हणून बाय केला. हा हो, जरा झोपची ती आणि खरकटे भांडे पण सकाळच्याला आवरते. बाबान राजपणे. चला बाय हा ताई, गुड नाईट. गुड नाईट. चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट.